आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. माता रमाई आवास घरकुल योजना अंतर्गत कोपरगाव नगरपालिकेत प्राप्त झालेल्या निधी परत गेल्याबाबत व SC ST आरक्षण न्यायालयाच्या आदेशानं वर्गीकरणाबाबत समाज जागृती कामं सकल आंबेडकर समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयास निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलंय की सन 2011-12मध्ये माता रमाई आवास घरकुल योजना अंतर्गत कोपरगाव नगरपालिकेस प्राप्त झालेला निधी रुपये 2,90,65,000. सदर निधी पालिकेत 12 वर्ष पडून होता. पालिकेस 258 दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेवरील अनुसूचित जाती व नवबद्ध घटकांसाठी आलेला घरकुल निधी नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे परत गेला. तसेच SC ST आरक्षण वर्गीकरणबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबद्दल समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी व होणाऱ्या अन्यायाविरुद्ध संविधानिक मार्गानं निवेदन सकल आंबेडकर समाज बांधवाच्या वतीनं देण्यात येत असल्याचं म्हटलंय. यावेळी संजय कांबळे, प्रकाश दुशिंग, अनिल रणनवरे, मनोज शिंदे, दीपकराव गायकवाड, शरद खरात, दिनेश कांबळे, संदीप पगारे, प्रफुल्ल शिंगाडे, किशोर मैंद, राकेश वाघ, कार्तिक सरकार, राजू कोपरे, अविनाश शिंदे, साईनाथ जाधव, गोरिया दादा चोपदार, नितीन बनसोडे, पप्पू सय्यद, रोशन शेजवळ, बाबासाहेब कोपरे, राहुल शिरसाट, संदीप दुशिंग, सचिन बागुल, जीवन वाघमारे, अखिल शेख, आसिफ पटेल आदीजन उपस्थित होते.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि पैगंबर साहेब या महापुरुषांचा आदेश आहे. या देशामध्ये काढलं तरी काय, आता आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं का कोपरगाव नगरपालिकेचे कोट्यवधी रुपये ते मागं गेलेले आहे. मला असं आठवतं का 1995च्या मागचे 91-92चे घरपट्ट्या नगरपालिकेने मागितल्या त्या घरपावत्या, तर ज्यांचे जुने घर असेल, 15 वर्षाच्या पुढील राहणारे यांनाच ते घरकुलाच्या योजना मंजूर होईल असं नगरपालिकेचं म्हणणं होतं. आणि त्या ठिकाणी स्टॉल लावून तिथं गोरगरिबांचे झोपडपट्टीवासियांचे त्या ठिकाणी फॉर्म भरले गेले आणि फॉर्म भरले गेले जाऊन 2011-12, 10-11-12चा जो निधी होता तो 22 वर्षामध्ये परत गेला. 1922 म्हणजे 10 वर्षाचा काळ तो पैसा पडून होता. मग नगरपालिका तिथं झोपा घेत होती का, हे आम्हाला शंका आहे. किंबहुना गोरगरिबाची तुम्हाला त्या ठिकाणी हेळसांड करायचे, मागासवर्गीय गोरगरीब झोपडपट्टीवासी हेळसांड करायचे असं आम्हाला वाटतं. म्हणून त्या मुद्द्यावर देखील आम्ही शेवटना सांगितलेलं आहे, जर ते लवकरात लवकर पैसे परत आले नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. याची जबाबदारी सर्वस्वी प्रशासनाची राहणार आहे.
आज या ठिकाणी आम्ही सर्व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं दोन मुद्द्यावर एक मोर्चा काढलेला आहे, एक नगर परिषद आणि दुसरा तहसील कार्यालय. पहिला मुद्दा आमचा असा आहे का नगर परिषद 2011-2012 मध्ये जो माता रमाई घरकुल योजनेचा जो निधी आला होता किमान 3 कोटी रुपये, तो 10 वर्ष उलटून गेले, 10-12 वर्ष उलटून गेले तरी अजून तो वापरण्यात आला नाही. वेळेअभावी तो काही कारणाअभावी तो वर्ग केला गेला, कर्जत किंवा खेड कुठंतरी जमा केला तो. मग आमचं या प्रशासनाला किंवा या नगरपालिकेला एक आमचं म्हणणं आहे का तुम्ही एवढे दिवस झोपले होते का? तुमचं काम होतं गोरगरिबापर्यंत सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे, मिळाल्या पाहिजे. ही आमची सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं प्रमुख भूमिका आहे. आणि त्याच्यानंतर या नगरपालिकेने एक नियम काढलाय, जो निधी आलेला आहे त्या निधीवर समजा जे घरकुल आलेले ते गोरगरिबांसाठी आलेले, त्या घरकुलासाठी त्यांनी एक नियम काढलाय का ज्या माणसाकडे जो धारक येतो त्याच्याकडे जर स्वतःचा सातबारा असेल तरच ते घरकुल तुम्हाला दिला जाईल, नाहीतर दिला जाणार नाही. मग आता आम्हाला सांगा, आमचा सर्व मागासवर्गीय समाज हा झोपडपट्टी भागात राहणार आहे, तो नगरपालिके हद्दीत राहणार आहे, तो कुठून स्वतःचा सातबारा? आणि जर त्याचा स्वतःचा सातबारा असता तर या सरकारचे 2-5 लाख रुपये घेऊन तो काय करणार आहे? तो स्वतःचा बंगला बांधीन. हा विषय पहिले शासनाने गांभीर्याने घेतला पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे का आम्ही तहसील कार्यालय इथे आलेलो आहे का SC ST व उपवर्गीकरण. आता उपवर्गीकरण म्हणजे आता आमच्या ज्येष्ठांनी सगळ्यांनी याच्यावर मार्गदर्शन केलंय, मी थोडक्यात सांगतो. उपवर्गीकरण म्हणजे SC ST समाजात लावलेलं भांडण म्हणजे उपवर्गीकरण. काय होतं, ज्यावेळेस SC समाजावर एखादी गदा येते त्यावेळेस संपूर्ण 59 जाती त्या याच्या अगोदर 59 जाती रस्त्यावर उतरून त्याचा विरोध करीत होत्या. त्याच्यानंतर आज जर हे उपवर्गीकरण झालं तर या अ ब कड अ वाल्याचा विषय तर अ वालाच लढन, ब वाल्याचा विषय ब वाला लढन, हे उपवर्गीकरण हे भांडणं लावायचा मुद्दा आहे. आणि माझं एक या शासनाला विनंती आहे, या प्रशासनाला विनंती आहे का हा कायदा आम्हाला मंजूर नाही, याचा आम्ही निषेध करत नाही पण विरोध नक्कीच करतोय. सर्वोच्च न्यायालयाला याचा अधिकार नाही, याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून ठेवल्याप्रमाणे हा अधिकार फक्त संसदेला आहे, राष्ट्रपतीला आहे आणि राज्यपालाला आहे. त्या निर्णयानुसार आम्ही या गोष्टीचा विरोध करतो.
4-5 दिवसापूर्वी हायकोर्टाने जे सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले, अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये उपवर्गीकरणाचा जो आदेश हायकोर्टाने दिला आहे, वास्तविक वास्तविक 1931 साली आरक्षण हा मुद्दाच अजून लोकांना व्यवस्थित समजलेला नाहीये. 1931 साली इंग्रजांनी जे आरक्षण दिलं होतं ते कुठली गरिबी हटावाचं आरक्षण नव्हतं. मुळात जे अस्पृश्यता निवारण करण्यासाठी, सामाजिक भेदभाव कमी करण्यासाठी ते आरक्षण दिलं होतं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांनी जी अनुसूची तयार केली परिच्छेद 341(1)(2), 342(1)(2) मध्ये, त्या अनुसूचीमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी स्पष्ट केलं होतं की जातीनिहाय कुठल्याही जातीला काढणे आणि जात ऍड करणे हे अधिकार संसदीय मंडळाला आहे आणि संसदीय मंडळाने ठराव करून त्यावर ते राष्ट्रपतीला दिल्यानंतर त्याची अधिसूचना राष्ट्रपती काढतील. आता कोर्टाने डायरेक्ट हा आदेश दिलाय, ऍक्च्युअल कोर्टाला अधिकार नाही असं माझं मत आहे. त्यावेळेस बाबासाहेबांना असं वाटलं, त्यावेळेस बाबासाहेबांनी राज्य सरकारलाही ते अधिकार दिले नाही कोणची जात ऍड करायची आणि कोणची काढायची. कारण राज्य सरकारला जर ते अधिकार दिले तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून राजकारण होईल या भीतीपोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम परिच्छेद 341(1)(2) आणि त्यामध्ये 1932 साली ते लिहून ठेवले आणि त्यामुळं आम्हाला ह्या उपवर्गीकरणामध्ये काहीतरी राजकारण असल्याचा वास येतो. बाकीच्या ज्या अनुसूचित जमाती किंवा इतर समाज आहे ते आमचे भाऊच आहे, परंतु एका घरात जर दोन भाऊ राहत असतील, एखादा भाऊ जर सक्षम असेल आणि एखादा भाऊ जर कमकुवत असेल, ती जबाबदारी त्या भावाची नाही, त्या त्या वेळच्या त्या सरकारची आहे का ह्या अतिमागास समाजाला पुढं मुख्य प्रवाहात आणणे ही जबाबदारी त्या त्या सरकारांची आहे. ती जबाबदारी आमच्यावर टाकणे किंवा समाजात तेढ निर्माण करणे हाच यामागचा उद्देश आहे. त्यामुळे आम्हाला हा उपवर्गीकरणाचा कायदा मान्य नाही.
शहरामध्ये 2-3 विषय घेऊन, अतिशय संवेदनशील विषय घेऊन सकल आंबेडकरी समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. त्यामध्ये एक ST SC वर्गीकरण, हा वर्गीकरण नेमकं नेमकं काय हे शासनाने समजून सांगावे, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार हे क्रिमी लेअर हा जो विषय आहे, हा जो विषय म्हणजे ज्या लोकांना याच्यापासून फायदे झाले त्यांना बाजूला करून एक जो मागास राहिलेला वर्ग आहे तो वर्ग पुढं आणायचा आणि त्यासाठी करायचा. जर आज हा मागास वर्ग तुम्हाला आज दिसतोय, याच्या आधी 70 वर्ष तुम्हाला कुठं दिसला नाही हा वर्ग. याच्या आधी तो वर्ग पुढं आणायचा शासनाने काय प्रयत्न केला, तो जो वर्ग आहे त्याला पुढं आणायची जबाबदारी आमची नव्हती, शासनाची होती. म्हणजे हे जे शासन आहे हे 70 वर्षापासून लोकांची पिळवणूकच करत आहे. फक्त कायद्याअंतर्गत आता काहीतरी नवीन लोकांना सांगायचं आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून या SC ST मध्ये जेवढे पण जाती यांच्यात एक भांडण लावायची, एक रेस लावायची, हे जे षडयंत्र या शासनाने लावलंय हे हाणून पाडल्याशिवाय हा समाज राहणार नाही. आणि त्यानंतर नगरपालिकेने ही जे आवास रमाबाई आवास योजना आहे याचे पैसे 12 वर्ष लावून धरले आणि इथं जे पण ज्यांनी कोणी सत्ता भोगली आत्तापर्यंत नगरपालिकेत राहून, त्या सत्ताधाऱ्यांनी हे दलित समाजावर जे वांजोटे प्रेम दाखवलं त्यांचं आणि त्या पैशाचा निधीचा काही उपयोग करू दिला नाही. म्हणजे वरवरचं प्रेम दाखवून ते पैसे परत पाठवून त्या पैशातून तुम्हाला काही फायदा होणार नाही आहे तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही तो निधी 12 वर्ष पडून तो काढून दिला. जर तुम्ही ठरवलं असतं तर 12 वर्षात नक्कीच त्याचा फायदा दलित समाजाला झाला असता. त्यानंतर आज <coughs> Maharashtra सरकार असू द्या किंवा भारत सरकार असू द्या, या दोन्ही सरकारला माझी एक विनंती आहे, तुम्ही ज्यावेळेस हे OBC Maratha SC ST आरक्षण ज्यावेळेस चालवताय, याच वेळेस या देशातले 1500 रुपयामध्ये तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, पण या देशाची बहीण सुरक्षित नाही याबद्दल तुमचा कुठेही विचार दिसत नाही. आजही इतक्या घटना एक पेपरला आज बातमी आली उद्या येणार नाही असं होत नाही, रोजच नव्या नव्याने येत आहे, पण याच्यावर काही ठोस पाऊल असं शासन उचलत नाही. शासन पाऊल उचलन कोणाबद्दल? SC बद्दल, ST बद्दल, OBC बद्दल, मराठ्याबद्दल. म्हणजे हे जे दंगली घडवण्याचं तुमचं जो षडयंत्र चाललंय हा थांबून ज्या तुम्ही एक जबाबदार सरकार आहात, तुम्हाला जर जबाबदारी कळती तर तुम्ही या लोकांना सुरक्षा कशी मिळेल, या Maharashtra तल्या बहिणी मुली कशा सुरक्षित होतील याकडे लक्ष द्यायचं सोडून तुम्ही या लोकांमध्ये तेढ निर्माण करून दंगल कशी होईल असं हे सरकार आता सध्या करत आहे. आणि जर हे सरकार असंच करत राहिलं तर नक्कीच निवेदन किंवा मोर्चे निघणार नाही, याच्यावर संघर्ष होईल आणि या संघर्षाच्या झळी या सरकारला लागतील, त्याशिवाय यांना कळणार नाही. आणि SC ST OBC Maratha कोणी असू द्या, जर आज समाज रस्त्यावर उतरला तर तुम्हाला रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल. तर बाबा.
कोपरगाव नगर परिषदेमध्ये लोकप्रतिनिधीमार्फत 2010 ते 2012 या सालामध्ये जो 2 कोटी 99 लाख रुपयाचा निधी जो प्राप्त झाला होता आणि त्या निधी प्राप्त झाल्यानंतर कोपरगाव नगर परिषदेने जाहिरात केली होती आणि त्या जाहिरातीमध्ये माता रमाई आवास योजनेचा प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये नगरपालिकेने अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना घरकुल योजनेचे जे प्रस्ताव दिले होते त्यामध्ये कोपरगाव नगर परिषदेचे 258 प्रस्ताव दाखल झाले होते आणि त्या 258 प्रस्तावाच्या अनुषंगाने कोपरगाव नगरपालिकेला 2 कोटी 99 लाख 65 हजाराचा निधी वर्ग झाला होता. गेल्या 12 वर्षापासून कोपरगाव नगरपालिकेमध्ये तो निधी पडून होता आणि त्या निधीला नगरपालिकेने कुठल्याही प्रकारचा कुणालाही त्याचा पत्रव्यवहार केला नाही का कुठल्याही अनुसूचित जाती जमातीच्या ती एखादी परित्यक्त महिला असो किंवा एखादा अनुसूचित जाती जमातीचा गरीब माणूस असो याला कुठलाही पत्रव्यवहार न करता तो निधी कोपरगाव नगरपालिकेने 10 वर्षानंतर आज कर्जत नगरपालिकेला वर्ग केला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, जर गोरगरीब लोक ज्यांना राहायला घरं नाहीये, आपण बघतात आता आपण मीडियाच्या माध्यमातून आपल्याकडे कितीतरी कमेंट्स येतात तर अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी जातं पावसाळ्यामध्ये. मग नगरपालिकेचा एवढा मोठा निधी उपलब्ध होऊन काय उपयोग आहे हे नगरपालिकेनं स्पष्ट करावं. आणि 12 वर्षानंतर निधी परत जातो म्हणजे 12 वर्ष तुम्ही काय करीत होता का? मग त्याच्यामध्ये टक्केवारी तुम्हाला मिळत नव्हती म्हणून तुम्ही थांबला होता का? इतर कामामध्ये तुम्हाला 50%, 60%, 70% पैसे मिळतात म्हणून तुम्ही ते कामं उचलून धरले आणि माता रमाईचं नाव मोठं होऊ द्यायचं नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मोठं होऊ द्यायचं नाही, याच्याकरता तुम्ही ते निधी दाबून धरला का? हा एक जातीवादाचा प्रश्न उपस्थित होतो. आणि आम्ही कुणावर ते असं जबरदस्ती काय एखादी घटना लादत नाही, कारण बाबासाहेबांनी आम्हाला तेवढा आचारसंहिता आम्ही त्या गोष्टीची पाळतो. परंतु 12 वर्ष जर तुमच्याकडे पैसे पडून आहे आणि तुम्ही एक रुपये त्याचा खर्च करत नाही आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर यांच्या पत्राच्या अनुषंगाने तुम्ही तो निधी तात्काळ वर्ग करतात, मग नगरपालिकेला जातीवादी म्हणायचं का बिगर जातीवादी म्हणायचं हे त्यांनी विचार करा. नंतर आम्ही त्यांना त्याच्या प्रकारे उत्तर देऊ.
आज या ठिकाणी माता रमाई आवास घरकुल योजना अंतर्गत कोपरगाव नगर परिषदेला प्राप्त झालेला निधी परत गेल्याबाबत या ठिकाणी निवेदन प्राप्त झालेलं आहे. तर या निवेदनाच्या अनुषंगानं 2011-12मध्ये प्राप्त झालेल्या निधीची चौकशी करून त्याप्रमाणे आपण नगरपालिकेला परत निधी कसा येईल आणि आणखी आणखी लोकांना घरकुल कसं मंजूर होईल याविषयी निश्चितपणाने प्रयत्न करू.